Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे क्रिशा त्रिशा's वर्ल्डमधील आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज क्रिशा त्रिशाचे हे कझिन आत्तू आणि काका जे आहेत त्यांचा आज बर्थडे आहे आणि आम्ही संध्याकाळी व्लॉग शूट करायला म्हणजे स्टार्ट केलेला आहे. आणि हे दोघे Twins आहेत क्रिशा त्रिशासारखेच, फक्त ते गर्ल आणि बॉय असे आहेत. तर मस्तपैकी आता आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो आहोत आणि हे बर्थडे सेलिब्रेशन त्या दोघांसाठी सरप्राईज आहे.
मयूर तू वाट नंतर कोण आहे ना पाळलं.
हो, एक जण लागेल ना, मग तीनच होतील नाही तर.
या दोघे आहेत ना.
हाँ, हम लोग में होता है ऐसा. आपण युट्यूबवर ऍटलीस्ट येतो तरी या बहिणीमुळे. हा.
मे बी हा, तिने सबस्क्राईब केले आपल्या चॅनलला.
या.
यार पहिला बोलायचं कपडे बघितले असते.
जाऊ दे, तिला माहिती आहे.
ते रिॲक्शन आलं की ना जेव्हा ते कुंकू लागलेलं.
भाभीचा बर्थडे आता.
त्यांना पण द्या ना यार चॉकलेट. ना थोडा जरा कमी आणि झाले तू ऑलरेडी अंबाबाई दिसते. पाच साखरपुड्यापर्यंत साखरपुड्यासारखं लावलंय पाच.
नवरा भी है.
बस बस हो गया चल. अबे अबे कल तेरा
क्या?
हा ते थांबा. नाही नाही थांबा.
किचन में रख के आती हूँ.
हा चला. हा.
Happy birthday to
birthday.
थोडा थोडा खा.
तिथे टाळे वाजवायचे सोडून काय करते तू?
मावशीला द्या ना.
हा हा.
ठीक आहे मग.
माझा उपवास आहे.
ते फोटो काढ रे.
This is for me, माझ्यासाठी आणि आत्तूला.
And where is Mayur?
आपण आम्ही दोघी शेअर करूया.
नाही नाही, मला क्रिशा बरोबरच शेअर करायचं आहे.
मागे येऊन खा ना क्रिशा.
तू केक खातो? तर अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे. सो भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
The next day.
गरम नाही होत ना? गरम नाही होत ना? हा? गरम. दीदू बाय. पहिल्यांदा बसमध्ये बसलंय है ना? मगाशीच व्हिडिओ कॉल आलेला तेव्हा.
भीमाशंकर दाखव ना तू.
दिदे इकडे बघ, तुला खायचं ऍपल? नको.
नाही, माझी गाई ना काय.
तर हा दोन दिवसाचा मिळून असा व्लॉग आहे. काल रात्रीच्या शूटनंतर डिरेक्टली दुसऱ्या दिवशी नेक्स्ट डे दुपारी तुम्हाला भेटतो आहोत आम्ही. तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच आम्ही बसमध्ये आहोत आणि हा क्रिशा त्रिशाचा पहिला एस टीचा प्रवासाचा एक्सपिरियन्स आहे. खूप जास्त गरम होत होतं आणि आम्ही दुपारच्या वेळेस निघालेलो आहोत. आम्ही गावी चाललेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही बसनी फर्स्ट टाईम चाललेलो आहोत खूप दिवसांनंतर. आणि खूप जास्त गरम होते. क्रिशा त्रिशाची थोडीशी चिडचिड पण होत होती, पण मध्ये मध्ये त्या अशा स्वतःला एंटरटेन पण करून घेत होत्या. अ, त्यांना काही वेळेला बोर झालं, काही वेळ, कारण बसने म्हणजे, अ, नवी मुंबई टू आमच्या गावाकडे यायला चार ते साडेचार पाच तास लागतात बसने. त्याच्यामुळे त्या खूप जास्त बोर झालेल्या, गरम झालेलं आणि असं बरंचसं काय काय होत होत आमचा प्रवास चालू आहे.
काय त्रिशाला बघायला लाव ना.
होय.
काय
पप्पा, गाडी थांबल्यावर आपली इकडे जाईन, आपण कशी दिसणार?
काय
आपली ही गाडी थांबणार, आपली इकडे जाईन, आपण
घरी जाणार? हो,
मला आपलं लागत.
बोर होतंय.
मग आपण इथं हॉटेलला जेवायला यायचं नाही का?
हा.
तुम्ही तर नवीन ऑर्डर बनले.
हा, तुला मज्जा आली का? तुला मज्जा आली बसमध्ये? गरम पण झालं ना? बोर बोर झालं तुला बसमध्ये?
मम्मा,
बोर झालं तुला बसमध्ये? झालं?
मम्मा, काय आहे? चालू होते काय होते चालू?
कुठं?
ते हवा काय येते आपल्याला?
आता बरं वाटतं ना हवा आली विंडो मध्ये बाहेर.
मग हवा कुठून येते का?
का म्हणजे
माझी बंडी ऊन पण आहे.
गाडी झाली तू, काय काय लागतंय तुला इथं.
माझी बंडी ऊन पण आहे.
हो त्रिशू
कुठे गाडी आहे?
चल ये दीदी, ये इकडे.
मम्मा, बाबीची गाडी इकडे बोलव ना.
ते ओढणी नीट पकड, जड आहे, पकड जरा. बरं वाटलं का?
चलो चले.
तर आम्ही साडेचार पाच तासाच्या प्रवासानंतर फायनली पोहोचलो आणि अ, क्रिशा तिशाचे बाबी आम्हाला घ्यायला आले. ब गाडीमध्ये बसल्यावरती, ए सीमध्ये बसल्यावर अ, खूप बरं वाटलं, रिलॅक्स वाटलं आणि क्रिशा त्रिशाला पण खूप बरं वाटलं. त्या पण खूप कंटाळल्या होत्या. सो आता आम्ही आत- घरी चाललेलो आहोत. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि उद्याचा व्लॉग हा खूप मस्त असणार आहे. सो प्लीज उद्याचा व्लॉग नक्की बघा. Bye bye.